तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय भाजपच्या राजकारणासंदर्भामध्ये. थेट भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी स्वामिनी मांजरे यांच्या नाव आघाडीवर असल्याचं सूत्र दिसून येत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना तिकीट देण्याचा निर्णय जो भाजपा घेताना दिसून येत आहे. आतापर्यंत ज्यांच्या नावाचं आघाडी आहे, अजून आज रात्री आणि उद्या दुपारपर्यंत या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसणार आहेत. मात्र थेट नगराध्यक्ष पदाची चर्चा जी आहे भाजपामध्ये सुरू झालेली आहे. स्वामिनी मांजरे यांना भाजपाकडून तिकीट देण्याचं आश्वासन जे आहे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून होताना दिसून येते. मात्र थेट नगराध्यक्ष पदासाठी कोण किती खर्च करू शकतो याच दृष्टीने जे भाजपामध्ये सध्या रस्सीखेच सुरू झालेली असली तरी थेट एक जण महिला म्हणते मी 1-2 कोटी करू शकते, दुसरी महिला म्हणते मी 4 ते 5 कोटी करू शकते. आता थेट एकाच महिलेने सांगितलं की मी थेट 5 कोटी करू शकते. अशा अनुषंगाने भाजपामध्ये जोर सुरू झालेला आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा खर्च जो आहे कोण किती करतं यावर उमेदवारी चर्चा जी आहे भाजपामध्ये सुरू झालेली दिसून येते. त्यामुळे आज आणि रात्री, आज म्हणजे आज आपल्या रात्री आणि उद्या दुपारपर्यंत भाजपच्या मॅरेथॉन बैठक आहे. याच बैठकीमध्ये जे आहे उद्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची घोषणा जी केली जाणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.